संसारात जीवाला दुःख काबर होतं? मन्ये कुतश्चित भयमच्युतस्य पादांबुजोपासनमत्र नित्यम उद्वेग्न बुद्धे असदात्मभावात विश्वात्मना यत्र निवर्तते विही. तीन गोष्टीमुळे जीवाला दुःख होतं, लक्ष द्या. पहिली गोष्ट, भविष्याची चिंता आणि भीती बाळगल्यामुळे जीव दुःखी होतो. पहिली गोष्ट. वर्तमानात मोह धारण केल्याने जीव दुःखी होतो. आणि तिसरी गोष्ट, भूतकाळाचा शोक केल्याने जीव दुःखी होतो. ज्याला सुखी व्हायचंय त्याने तीन गोष्टी करायच्या नाही. कोणकोणत्या? भूतकाळाचा शोक करायचा नाही, जे घडून गेलं ते चघळत बसायचं नाही. ज्याला सुखी व्हायचं असेल ना त्याने हे लिहून ठेवा. भूतकाळात जे घडलं ते चघळत बसायचं नाही. आयुष्य कमी आहे. आता इथून पुढे सरासरी आयुष्य 50 वर्ष आहे फक्त. आता 50च्या वर जे गेले ते गेले, पण येणारी पिढी 50 पर्यंत भिडेल खूप अवघड आहे. का बरं भिडेल? सगळे आईसपुरीवाले 50च्या वर आहे. आईसपुरीवाले, ज्वारीवाले, आता वडापाव, चाऊमिन, चायनीज, मंचुरियनवाले हे 50च्या आसपास भिडेल का नाही भिडेल सांगता येत नाही. हो. आयुष्य सरासरी 50 वर्ष आहे, आयुष्य कमी आहे. पण तुम्ही डोक्यात काय काय ठेवणार? म्हणून भूतकाळाचं चघळत बसायचं नाही. हो. जो बीत गई सो बीत गई, तकदीर का शिकवा कौन करे. जो तीर कमान से निकल गई उस तीर का पीछा कौन करे. जे घडलं ते घडलं. काही लोक आम्हाला सांगतात, माऊली तुम्हाला काय सांगू, आमच्या घरी सकाळी जर जेवण केलं तर दिवसभर वास यायचा घरात. कशाचा? तुपाचा. आता डबा उघडला तरी वास येत नाही. कशाचा? तुपाचा. कारण ते नावाला तूप आहे फक्त. हो, काय काळ होता. भूतकाळ चांगला असेल तरी दुःख देतो आणि भूतकाळ वाईट असेल तरी दुःख देतो. तुम्हाला माहिती नाही माऊली, माझा साखरपुडा की नाही दुसऱ्याच्या उष्ण्या शर्टावर झाला आहे असं लोक सांगतात. भूतकाळ कसाही असू द्या दुःख देतो. म्हणून हा, म्हणून माझा म्हणजे माझा नाही बरं. हो. आपली तर आलबेल आहे, आपली काही कमी नाही. आपल्यावर तर रवंजाची कृपा आहे, आपल्याला काही कमी नाही. हा ना, बाबांपासून कृपा आहे, आपल्याला काही कमी नाही. अर्थ सांगायचा असा आहे, भूतकाळ चांगला असू द्या ना तर वाईट असू द्या, शोकच देतो, दुःखच देतो. दुसरी गोष्ट, वर्तमानात मोह धारण करायचा नाही, कारण याचं नाव आहे संसार. आणि संसार शब्दाचा अर्थ आहे संसरती ती संसार. मोह कशाला म्हणतात? माझ्या खिशात 500ची नोट आहे असं समजा, समजा काय आहेच, पण समजा माझ्या खिशात 500ची नोट आहे. आता ती नोट कधीतरी संपणार आहे. मी कितीही जतन केली तर एक दिवशी ती एक तर नोट संपेल, नाही तर मी तरी संपेल.
सत्य आहे की नाही? माझ्या खिशातली नोट कधीतरी संपणार हे सत्य आहे. ती कधीच संपू नये असं वाटणं याला मोह म्हणतात. संपणार आहे की नाही? मग संपणार आहे तर मान्य केलं पाहिजे. वर्तमानात आपल्याजवळ जे आहे ना ते एक दिवशी हे बघा, परमपूजनीय श्रद्धेय डोंगरे बाबांचं वाक्य सांगतो मी तुम्हाला. ते म्हणायचे, संसार में कुछ टूट जाएगा, संसार में कुछ फूट जाएगा और टूटने फूटने से जो बच जाएगा वो छूट जाएगा. हा, एक तर तुटून जाईल, एक तर फुटून जाईल, नाही तर सुटून जाईल. म्हणून कोणाचा मोह धारण करायचा नाही. वर्तमानात कोणाबद्दल मोह ठेवायचा नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे मायबाप, भविष्याची भीती बाळगायची नाही. काही लोक नेहमी भीतीमध्ये असतात, भीतीमध्ये कायम भीती, कायम. काऊ का चेहरा असा का बरं? मियाँ बीबी रोती क्यों है? अरे उसकी सूरत ही वैसी है. विठ्ठल विठ्ठल.